नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण उडदाच्या डाळीचे वडे तयार करणार आहोत. पितृपक्षामध्ये आवर्जून हे वडे तयार केले जातात पानामध्ये वाढण्यासाठी. वडे करण्याच्या पद्धती खूप वेगवेगळ्या आहेत, पण आज जी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे त्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. अजिबातही तेलकट न होणारे, टम्म फुलणारे, कुरकुरीत असे हे वडे तयार होतात आणि आतून सॉफ्ट असे हे वडे लागतात, बाहेरून खूप कुरकुरीत तयार होतात. तर मग चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी एक सपाट वाटी भरून उडदाची डाळ घेतलेली आहे. डाळ आपल्याला 2 तास आधी भिजत घालायची आहे. 2 तासामध्ये डाळ चांगली अशी भिजली जाते. एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी डाळ 2 तास आधीच भिजत घालून घेतलेली आहे. तर ही डाळ बघा छान अशी भिजल्या गेलेली आहे. आता डाळ भिजल्यानंतर हिला थोडा असा उग्र वास असतो उडदाच्या डाळीला, तो पूर्ण निघून जाण्यासाठी आपल्याला 2 पाण्याने हाताने चोळून ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर हाताने चोळून घेतल्यामुळे त्यातलं जे काही असं पांढरट पाणी असतं ते पूर्ण निघून जाण्यास मदत होते. आता ही डाळ स्वच्छ धुवून तुम्ही एका चाळणीवर सुद्धा काढून घेऊ शकता किंवा पातेल्यामध्ये हिरावू देऊ शकता. पूर्ण जितकं शक्य होईल तितकं मी यातलं पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता ही डाळ बारीक करण्यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आहे. भांडं इथे मिक्सरचं मी मोठंच घेतलेलं आहे. आता यातलं जे काही थोडंफार पाणी राहिलेलं असेल ते पूर्ण झारून आपल्याला घ्यायचं आहे. तर बघा मी असं पूर्ण डाळ यामध्ये घालून घेत आहे. आता डाळ बारीक करत असताना ती डाळ गरम होते आणि आपल्याला यामध्ये पाणी नसल्यामुळे मिक्सरही थोडं जाम होण्याची भीती असते. तर यामध्ये आपण डाळ गरम होऊ नये यासाठी आपण बर्फ घालणार आहोत. यामुळे डाळ तुमची पाहिजे तशी बारीक करता येते आणि ती डाळ गरमही होत नाही. तर इथे आपण जे बर्फ घेतलेला आहे तर इथे आपल्याला 2 बॅचमध्ये बर्फ घालून घ्यायचा आहे. सुरुवातीला मी 2 क्यूब यामध्ये घालून घेते आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आणखीन थोडं फिरल्यानंतर बारीक डाळ झाल्यानंतर घालून घेते. असं 2 बॅचमध्ये घालायचं. बघा इथे डाळ आपली बारीक झालेली आहे आणि डाळीचा रंग बघून तुमच्या लक्षात येत असेल डाळ किती हलकी झालेली आहे आपली. तर इथे पल्स मोडवर ही डाळ सुरुवातीला फिरवून घ्यायची आणि मिक्सर अजिबातही आपल्याला जाम होऊ द्यायचं नाही. तर बघा पाणी नसल्यामुळे आणि डाळ चिकट असल्यामुळे ती थोडा वेळ लागतो काढायला. तर इथे बघा मी पाणी घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये आणि डाळ अजिबातही आपण फेटलेली नाही, तरी बघा आपलं जे डाळीचं मिश्रण आहे ते बघा कसं हलकं झालेलं आहे. तर इथे बघा हे पाण्यावर तरंगत आहे, म्हणजे आपलं जी फेटण्याची मेहनत आहे ती इथे आपल्याला अजिबात करावी लागत नाही, तो आपला वेळ वाचतो आणि आपल्याला इथेच ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये फेटून घेता येते. बघा दुसरंही एक मिश्रणाचा गोळा टाकून दाखवलेला आहे. बघा किती हलकं असं मिश्रण झालेलं आहे, रंगावरून तर लक्षात येते. परत तुम्हाला भांड्यामध्ये काढल्यावरही मी दाखवते.
आता वड्यांसोबत खाण्यासाठी एक आपण साधी सोपी अशी चटणी तयार करणार आहोत. तसे तर पानामध्ये वडे वाढताना ते तसेच खाल्ले जातात, पण इथे आपण एक चटणी तयार करणार आहोत. तर इथे शेंगदाणे मी आधी भाजून घेणार आहे आणि थोडेसे शेंगदाणे भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण फुटाण्याची डाळ घालणार आहोत. तीसुद्धा हलकीशी आपण अशी खमंग परतून घेणार आहोत. तशी डाळ भाजलेलीच असते. आणि सुक्या लाल मिरचीचे काप घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. इथे तेल अजिबातही मी वापरलेलं नाही, कोरडंच असं भाजून घेतलेलं आहे. आता हे भाजलेलं साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थंड झाल्यानंतर काढून घेणार आहोत. साधी सोपी अशी ही चटणी आपण तयार करणार आहोत. भाजलेलं सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला ओलं नारळ टाकायचं आहे काप केलेलं, आणि इथे कढीपत्ता चवीनुसार मीठसुद्धा घालणार आहोत. तुम्ही आंबट थोडी चटणी आवडत असेल तर यामध्ये चिंच, लिंबाचा थोडा रस किंवा दहीही घालू शकता. इथे मी आलंही यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता सर्व साहित्य घालून घेतल्यानंतर गरजेनुसार पाणी टाकून चटणी बारीक करून घ्यायची. तर बघा इथे चटणी बारीक करून घेतलेली आहे. आता या चटणीवर आपल्याला फोडणी तयार करायची आहे. तर तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये पाव चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी छान फुटू द्यायची. इथे फोडणीसुद्धा मी अशी साधी मोहरीचीच तयार केलेली आहे, ती आपल्याला या चटणीवर घालायची आहे आणि ही चटणी आपली तयार झालेली आहे. जरी अगदी साधी सोपी अशी ही चटणी असली तरी चवीला खूप छान लागते. आता आपण वडे तयार करायला घेणार आहोत. तर आता पूर्ण जे डाळीचं मिश्रण होतं ते एका मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. जिरं आवडत असेल तर जिरंही घातलं तरीही चालेल. आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर हात असा थोडा ओला करायचा, जास्त हाताला पाणी घ्यायचं नाही, त्यामुळे मिश्रण सैलसर होऊ शकतं. आणि बघा हे मिश्रण मी असं तुम्हाला काढून दाखवते तेव्हा तुमच्या लक्षात येत असेल हे मिश्रण किती हलकं झालेलं आहे. तर मिश्रण न फेटताही असं हलकं करून घेण्यासाठी मी सांगितलेली ट्रिक नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तर बघा हे मिश्रण आपलं आता तयार झालेलं आहे. तर आता आपण याचे वडे तयार करणार आहोत. तेल मी आधीच गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. तर आता एक वडा तुम्हाला तयार करून दाखवते. दोन्हीही असे हात ओले करून घ्यायचे, पाहिजे तेवढं मिश्रण हातावर काढून घ्यायचं आणि असा हलकासा गोळा करून घेतल्यानंतर असं मधात त्याला एक असं होल करून घ्यायचं बघा. तर आणि असा हाताने आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे. आपण जे हे घट्ट असं मिश्रण केलेलं आहे त्यामुळे तुम्हाला चाळणीचा दुसऱ्या कुठल्याही गोष्टीचा वडा तयार करण्यासाठी वापर करायची गरजच नाही. अगदी हातावर वडा तयार होतो. आणि बघा गरम तेलामध्ये वडा सोडल्यानंतर तो स्वतःहून वर येऊ द्यायचा आणि त्याला वरूनही थोडा हलकासा रंग आल्यानंतर तो पलटवून घ्यायचा. सुरुवातीला मी तेलामध्ये दोनच वडे तुम्हाला सोडून दाखवलेले आहेत. आणि बघा आता हे वडे किती असे फुलल्या गेलेले आहेत, तुमच्या लक्षात येत असेल. आता वड्यांना छान सोनेरी रंग आल्यानंतरच वडे काढून घ्यायचे. आलटून पालटून दोन्हीही बाजूनी छान असे वडे सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. आणि आता हे वडे आपण एका दुसऱ्या अशा झाऱ्यामध्ये काढणार आहोत आणि याचं काही जास्तीचं तेल असेल ते झारून घ्यायचं. आता बघा, एका पेपरवर हे वडे काढून घेणार आहोत आपण आणि आता नंतर दुसरे वडेसुद्धा मी तुम्हाला तळून दाखवते. तर आता इथे वड्यांना रंग बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. आता दुसरी बॅचसुद्धा अशीच तळून दाखवते. तर आता आपण कढईमध्ये जास्त वडे टाकणार आहोत. तर इथे 3 वडे मी टाकलेले आहेत. आता बघा, तो वडा स्वतःहून वर येतो असा आणि फुलल्या जातो, हे तुमच्या लक्षात येत असेल बघा. तर असे छान गुबगुबीत हे वडे तयार होतात. आणि बघा, वळून वड्यांना थोडा रंग आल्यानंतरच पलटवून घ्या, एकदमच पलटवण्याचीही घाई करायची नाही. आणि असं सोनेरी रंग आल्यानंतरच वडे काढून घ्यायचे. तर ही सुद्धा बॅच आपली तळून तयार झालेली आहे. आता राहिलेले वडे आहेत ते सुद्धा आपण तळून घेणार आहोत. वडे तयार करताना आपण अजिबातही सोड्याचा वापर केलेला नाही. फक्त डाळ बारीक करत असताना सर्वात महत्त्वाची टिप इथे मी सांगणार आहे ती म्हणजे आपल्याला डाळ व्यवस्थित अशी बारीक करायची. डाळीमध्ये मी अजिबातही बारीक असे कण राहू दिलेले नाहीत. आपण जर डाळ थोडी जाडसर अशी तयार करून घेतली ना तर ते वडे थंड झाल्यानंतर कडक होतात. तर तसे वडे कडक न होण्यासाठी डाळ छान अशी बारीक करून घ्यायची आणि बारीक डाळ करण्याची सुद्धा तुम्हाला जी पद्धत सांगितलेली आहे ती त्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. आता वडा बघा अजिबातही तेलकट झालेला नाही आपला आणि तोडूनसुद्धा तुम्हाला दाखवते, अतिशय असा कुरकुरीत बाहेरून हा वडा तयार होतो आणि बघा किती स्पॉन्जी असा हा झालेला आहे. तोडूनही दाखवते तुम्हाला बघा, म्हणजे तुमच्या तोही लक्षात येईल की हा आतूनही कसा तयार झालेला आहे. वडा आतूनही छान असा शिजला गेलेला आहे बघा. आणि इथे तुम्ही बघू शकता किती छान हलका असा हा वडा दिसत आहे. तुम्ही असा हा वडा सांबारसोबतही तयार करून खाऊ शकता. असे वडे तयार केल्यानंतर ते दिवसभर जरी राहिले तरी ते अजिबातही कडक होत नाहीत. उडदाच्या डाळीचे वडे तयार करताना तुम्हाला मी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत आणि सर्वात महत्त्वाची ट्रिक ती म्हणजे डाळ कशी बारीक करायची. वडे तयार करताना ह्या भरपूर टिप्स आणि ट्रिक्स लक्षात ठेवून तुम्हीसुद्धा नक्की असे हे स्पॉन्जी आणि बाहेरून कुरकुरीत असे वडे नक्की तयार करून बघा. तुम्हाला रेसिपी थोडी जरी उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.